आपले सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चमचमीत बोंबील फ्राय रेसिपी करणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते बघू. पहिल्यांदा आपण पंधरा ते वीस असे बोंबील घेतलेले आहेत, ते साध्या पाण्याने स्वच्छ असे धुवून घेऊया. दोन तीन वेळा अशा साध्या पाण्याने धुवून घेऊ. आता हे बोंबील आपण साध्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये एक ग्लास गरम पाणी टाकून आपण दहा मिनिटं ठेवून देऊ. आता ह्यात हे गरम पाणी आपण टाकून घेऊ आणि दहा मिनिटाकरिता आपण हे असंच ठेवून देऊ. मग आपण बोंबील फ्राय करण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघून घेऊया. एका वाटीत चार चमचे तांदळाचे पीठ, दोन चमचे बारीक रवा, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला पावडर. मग दहा मिनिटांपूर्वी आपण गरम पाण्यात बोंबील टाकलेले होते, ते आता पाणी त्यातले पाणी काढून घेऊया आणि हे बोंबील एका प्लेटमध्ये काढून घेऊ. असे पूर्ण पाणी नितळून घेऊया. आणि त्याला मसाला लावून घेऊ. पहिल्यांदा हळद, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार गरम मसाला. आता हे सगळ्या बोंबलाला व्यवस्थित लावून घेऊया. आता ह्या बोंबलांना मसाला लावून झालेला आहे, जरा साईडला ठेवून देते. आणि आपल्याला गॅसवर तवा ठेवून घ्यायचा आहे बोंबील फ्राय करण्यासाठी, तर मी तो गरम करण्यासाठी ठेवत आहे. आता मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये चार चमचे तांदळाचे पीठ, दोन चमचा रवा आणि चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. हे मिश्रण एकत्र करून चला तर आपला तवा गरम झालेला आहे, चला आपण बोंबील टाकून घेऊया. पहिल्यांदा चार चमचे तेल टाकून घेऊ.
आणि ह्या पिठामध्ये बोंबीलला असे जरा मॅरिनेट करून सगळ्या बाजूने असं लावून घेऊया आणि एक एक असं सोडून घेऊ. कमी गॅसवरच हे भाजून घ्यायचे आहेत. तर आपण हे भाजून घेऊ. दोन चमचे आपण जरा वरून तेल सोडून घेऊया. हे पहा, हे असे बोंबील कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहे. आता आपण काढून घेऊया. चला तर मग चमचमीत अशी बोंबील फ्राय रेसिपी तयार झालेली आहे. मी कोथिंबीर अशी बारीक चिरून टाकलेली आहे. मग तुम्हाला आवडत असेल तर लिंबू पिळून खाऊ शकता.
मस्त चमचमीत अशी बोंबील फ्राय रेसिपी तयार आहे. तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.